आमची आजी इथं जेवत बसली या.
नमस्कार भावांनो बहिणी, तुमची ना आमची लय दिवस गाठ पडली नव्हती बघा. अं, अनुराधा बघा कशी जेवायला लागले, डाळ आणि चपाती खायला लागले. आणि बापूच्या मान इथं करा तुटले, पप्पा रोज त्याला दवाखान्यात नेते पट्टी बदलायला, सलाईन लावायला. आता आम्ही अभ्यास करतोय बघा. आज रविवार आहे, आम्हाला सुट्टी आहे बघा. आम्ही आ- अभ्यास करत बसलोया.
पंचवीस पर्यंत पाडे कितीपर्यंत पाडायचं तुझं?
आता पंचवीस पर्यंत.
हां, मग पंचवीसच्या पुढचं एक पाडा आज पाठ कर. नाही दोन करते, एक करते का दोन?
तीन.
तीन करते. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस.
नाही, अं, आता मी दोन केलं तर चोवीसचा आणि पंचवीस.
मग कुठलं कुठलं? हां, मग अजून एक कर सव्वीसचा, मग तीन होते आजच्या दिवसात. हां
पुन्हा सत्तावीसचा, पुन्हा पुन्हा एकोणतीसचा, पुन्हा
हां, पुढच्या रविवारी दोन करायचं, सत्तावीस अठ्ठावीसचा. हं? अक्का काय करते बाई तू?
ज्योती या दरांचे पात.
तुझं कसा कशाने बसलाय?
आजार आहे तिथे.
काल काल काय झालं ग? काय झालं खरं सांगा. हा आका कशामुळे आजारी पडली सांगा?
अं, काल पळत आली, भीती लागली आहे तिला.
कुठनं भीती वाटली? मित्रांनो काय झालं बरं का, काल शाळा सुटल्यानंतर बघा उन्हाचीच भर दुपारची, तुम्हाला सांगतो काल शनिवार असल्यामुळं कोण तर एक बाय दिसली त्यांना वाटत धरून नेणारीच बाय का म्हणून पोरं पळत लगा, भीती भीती आली ती लयनी बार पळाली ती पडली. तुम्हाला सांगतो अनुराधा आमच्या आजारीच पडली त्या भीतीपोटी. सकाळ काय खाल्लं नाही बघा, आता खायला लागलंय. मावशे पोट भरून खा.
आता तुझं जेवण झालं की कवाजन खाते मी.
त्याल चटणी खातली काय?
हम्म.
कशी लागली मग त्याल चटणी?
चांगली लागली, लय दिवसात खाल्ली बाबा.
होय, हे आमच्या आजी बघा सख्खी बहीण आहे बघा, आमची मावशी आहे बघा. वायस कमी बघा, आईसारखे चेहरा आहे दिसतोय बघा, फक्त आई जरा थोडी जाडी होती. बापूराव काय मग? हा
काय नाही.
दुखतंय का आता कराट? नाही ना, उद्या न्यायचा आता. आता एक दिवसाला पट्टी आहे बघा त्याची, उद्या यायला न्यायचा. अक्का तुझं पाडं कितीपर्यंत पाडायचं?
तो चारचा उद्या पाचचा.
म्हणजे आज चारपर्यंत, आता चारपर्यंत तुझं पाडायचं. हं? पाठ कितीपर्यंत आहे इथं?
खरं म्हणजे तीन पर्यंत आहे.
तीनचा पाडा तोंड पाडा आहे का तुझा?
हाय सगळा.
हां, मग चारचा करा आज. ही पहिलीत नाही अजून, हिचं नाव नाही, पण आपलं तोंडपाठ असलेलं चांगलं आहे बघा. हिला पहिलीला जावंच तर बेच पूर्ण पाडायला पाहिजे है ना, वीसपर्यंत. हं? आज कितीचा पाठ करणार तू?
चारचा.
मोना तो काय करणार? तू तुझं बिन तोंडपाठ पाहिजे तर पाड. हो, नुसती हसू नकोस, चुकारपणा करतेस तू.
बाबू इकडं असतो या.
बापूला बापू मुलीचा अभ्यास घेतो, हाणतोय तिला.
होय बापू, तुला पण आता शाळेला जायचं आहे हो. बाद झाला तर तुझा लाड.
ते म्हणते निनादान.
जात कसा नाही, हातपाय बांधून नेली. काय शाळेत जाणार का?
बापाला पैसे नाही म्हणून ती नेत पाठी आहे थोडं.
हा
त्याला पाच पर्यंत म्हणा येत एकदा.
होय, बारका आहे अजून गडी, गुंडरा गडी आहे गुंडरा.
गुंडरा.
<laughs> कसा हसतोय मनापासनं गोंडरा गडी.
बघा ती.
आका काय चपाती देते का तुला? हा मावशी तिला चपाती दे का? घे, पोट भरून खा.
बापूला बी दे.
बापू खातो का? खा घे.
खाल्ला.
तर मित्रांनो चालू आहे बघा दुपारचं यांचं असं नियोजन. काय काय जण अभ्यास करते ती, काय जण खाते ती. बापूच आपलं टंगळ मंगळ. आणि आंटी बघा घरात झोपली आहे, है ना? आणू झोपली घरात आहे ना? तर मग.
Bye bye.